हॅलो, धन्यवाद. शिवसेना उपजिल्हा प्रमुख आमचे परममित्र श्री हरेश पाटील दोन्ही वाजपी यांच्यासाठी अडीचशे अडीचशे रुपये पारितोषिकाला धन्यवाद. त्याचप्रमाणे आजी आजोबा यांच्या स्मरणार्थ आमचे परममित्र बुवा सुनील कदम यांच्याकडून एकशे रुपये पारितोषिक आले. त्याचप्रमाणे आमचे परममित्र हेमंत यांच्याकडून एकावन्न रुपये पारितोषिक आले. धन्यवाद. बारी पेटू हवी. झालं. हितेश हितेश कडून एकावन्न रुपये आले. धन्यवाद. बारी फुल पेटवणार. झालं. हॅलो हॅलो, धन्यवाद बुवा, खूप सुंदर सांगितलं. या ठिकाणी रिया मिस्त्री बुवा आलेले आहेत, त्यांचे बरोबर आभार मानतो. सुदर्शन पोपे बुवा या ठिकाणी आले आहेत, बुवा पण या ठिकाणी यायचं या. जास्त आलं तात्या. पोपे बुवा या, रिया बुवा या, या हो या, दहा मिनिटं नाही सध्या नाही. खरोखर रिया बुवाने पण कमी वेळामध्ये अगदी महाराष्ट्र आणि आमचे शिरसाट बुवांच्या जोडीला राहून त्यांनी अखंड महाराष्ट्र नव्हे यूट्यूबच्या माध्यमातून अगदी जगावर पोचलेले आहेत. एकदा रिया बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. होय होय, सध्या कसा महिला वर्ग सध्या काळ वेळ तुमचाच आहे, कारण सात वाजले की बघा, सात वाजले की टीव्ही चालू होते, सगळ्या सगळ्या सिरियल तुमच्यासाठी आहे. या भाऊ, सगळ्या सिरियल तुमच्यासाठी टीव्हीवरती अगदी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत सिरियल तुमच्यासाठी, ॲड तुमच्यासाठी, शॅम्पूच्या ॲड तुमच्यासाठी, फेअर अँड लवली तुमच्यासाठी, सगळ्या महिला महिलांसाठी, महिला वर्गांसाठी सगळा. पुरुषांका काय आहे टीव्हीवरती? सगळ्या महिलांसाठी. पुरुषांका काय आहे?
काय नाही.
या का इजगाड लगाव खुजली भगाव इजगाड. देवळात गेला तरी महिलांच्याच नावाने असतं पूजा, पूजा, अर्चना, आरती, साधना, सगळ्या महिलांच्याच नावाने. आमका पुरुषांका काय संकेत काय पुरुषांका या करता घंटा कोणी पण येऊन वाजवा. कारण महिला वर्गांमध्ये आज रिया बुवा पण आमची बसली आहे इथे, महिला महिला वर्गांमध्ये कुवारी मुली बसल्यात. मुलींनी तुम्हाला एक सांगू इच्छितो, समाजामध्ये वावरताना समाजामध्ये वावरताना तुम्ही पावडर किती लावा, लावू नका या मताचा मी नाही. समाजामध्ये वावरताना पावडर किती लावा, लावू नका या मताचा मी नाही. तुम्हाला घरामध्ये स्वयंपाक किती येतो हे मी विचारणार नाही. कामावरती जाऊन तुम्ही काम किती करता हे विचारणार नाही. शेतामध्ये जाऊन तुम्ही काम किती करता हे विचारणार नाही. एक मात्र करा, समाजामध्ये आपल्या आई वडिलांची मान खाली जा खाली जाणार नाही असं मात्र वागू नका. सात जन्माची नाही तुम्ही तरली तुम्ही समजा. कारण काय मुलीनो, एक अडीच वर्षापूर्वी वसई गावामध्ये श्रद्धा वालकर नावाच्या मुलीचे पस्तीस तुकडे करण्यात आले होते. कारण मला एक मुलगी आहे, असं काय वाचलं ना ऐकलं की का काही चार होतं. म्हणून मुलीनो, समाजाचे ही तुम्ही माझ्या देशाचे नाराज. सर्वेश कदम यांच्याकडून एकावन्न रुपये आलेले आहेत, बारे पेटवा. आणि तुका काय बुवा बोललं की अकरा वर्षी मी ह्याच्यावर प्रेम केलं, अकरा वर्ष तुका त्याच्यात काय लागलं रे? अकरा वर्ष तुझा आणि मला जमलं म्हणून लोकांना सांगितलं ना. कॅमेरा प्रोग्राम तो जारी है. अरे एवढं कशा कुत्त हे पवारा. आणि इथली माहिती सांगायची होती ना मला, मी पाहुणा या गावामध्ये, लाज वाटत तुका सांगू? सांगायचं होतं ना, लवकर आला तुझ्याबरोबर आलो होतो ना. बरं आता त्यांनी खंबाळ्यात बोलून घेतला आणि म्हणता खाली पंचायतीत गेट थांबून एक तास तरी थांबून राहिला, पण म्हटलं नाही घरी या चहा वगैरे घ्या म्हणून.
आणि म्हणता मी पवार आहे म्हणता. एक तास खांब पंचायतीकडे उभे होतो आम्ही. ह्यो बैल ह्यो बैल काय बुवा या लय मोठेपणा सांगतोय, चामटावून माहित नाही या. कोरोना काळ म्हणता ह्या बुवा म्हणता कोरोना लागलो. आणि खरोखर सांगतोय, आज या ठिकाणी माझ्यापेक्षा बोलणारे विनोद भाष्य म्हणजे आमचे सुनील बुवा कदम, त्याचप्रमाणे तिकडे शिरसाट बुवा, या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. कारण खरा बुवाने सांगितलं ते की मूर्ती लहान नाही पण कीर्तिमान, गोल्ड गोल्ड बुवा जोगेश्वरीचे आमचे गोल्ड मॅन. कोरोनामध्ये बुवाने खरं सत्य सांगितलं की या बुवा कोरोना झाला काय, बंधून कोरोनाचं नावच नको, कारण बरेचसे कोरोनामध्ये धगावले हो. कोणाची आई गेली, कोणाचा भाऊ गेला, कोणाची वहिनी गेली. त्याच कोरोनामध्ये माझ्या मित्राची आई गेली हो. मित्राची आई गेली, तो बिचारा झोपला होता. बुवाना म्हटला चला पाय लावायला जाऊया. बुवाना घेऊन गेलो पाय लावायला. मित्र झोपला होता, पाठीवरती त्याच्या हात मारला, मित्र अरे रडू नको रडू नको रडू नको, जी गेली ती तुझी एकट्याची आई नव्हती रे, जशी तुझी होती तशी म्हटलं माझी पण होती. बरा वाटला त्या का हो. आणि बहुतेक माका वाटता दुसऱ्या लाटेत पवार बुवांच्या मित्राची बायको गेली. आता त्यांनी माका फोन करायचा, ह्यो शामो ना पवार ना मोठो पवार. तो गेलो लगेच मित्राकडे, मित्र झोपलेलो होतो, त्याची एकटी एक बायको गेलेली, तो गोंधन मारून झोपलो होतो, झोपलो होतो तो गेलो आणि त्या गोदरी उचलला आणि त्या मित्राच्या पाठीला हात मारला, मित्र अरे घाबरू नको घाबरू नको घाबरू नको, जी गेली ती तुझी म्हणता एकट्याची बायको नव्हती, जशी म्हणता तुझी होती तशी म्हणता माझी होती, अख्ख्या गावाची म्हणता बायको होती. एवढं दांडको काढला मोडीत गेलो आणि चामटाऊ जळजळताय मळमळताय जळजळताय. हो काळ बदलत चाललाय. बुवाने मग सांगितलं काळ बदलत चाललाय, पण बंधून पहिला काळ होता बघा. या ठिकाणी जाणते जुनते महाराज लोक बसलेले आहेत. आजी ह्या चालू ठेव, लांब जाऊ नको, जवळजवळ फिरत राहू एवढ्या एवढ्या. कैलासवासी शिवराव नाना पवार यांच्या स्मरणार्थ श्री वसंत दत्ताराम कदम यांच्याकडून एकशे रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे रिया बुवा यांच्याकडूनही एकशे रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे मनोहर कदम यांच्याकडून एकशे रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. काय काळ बदलत चालला हो. पहिला काळ होता बघा, पहिली लोक जाणती जुनती लोक होती, पहिले हुशार लोक होती, भले अनपढ होती, पहिली माणसं अनपढ होती पण जजमेंट होती. पहिलो पोरगो दुसरीत बसलो की दुसरं पोरगो पहिलीत नेलो.
पहिलो पोरगो दुसरीत गेलो की दुसरं पोरगो पहिलीत बसलो, म्हणजे दुसरीतलो बसलो त्याचा पहिलीतलो कपडे मिळायचे, त्याचा दप्तर मिळायचा, त्याचे पुस्तकं मिळायचे, असे लाईनीत जायचे सातवी पर्यंत. लाईनी जजमेंट, पहिली भारी जजमेंट होती. आता काय ना, आता फॅमिली पण तो काळ कसा होता हो, दोन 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 खंडी मुलं व्हायची त्यावेळी, दोन दोन खंडी. तर मग दोन खंडी म्हणजे किती? चोवीस. खंडीत नाही, खंडीत खंडीत. मोरजाई उत्सव मंडळ, महिला मंडळ यांच्याकडे एकशे रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि बुवाने सांगितलं मी गौतमी पाटील म्हणून. आता यांची नजर लागली. पहिलं लहान असताना खूप गुटगुटीत होतो मी, गाल बिल जोरात यायचे, आईच्या मैत्रिणी यायच्या माझ्या आणि म्हणायचं काय घे पांढरे, काय घे पांढरे, तो झील किती सुंदर आहे, किती गोंडस आहे. आणि ते मला खेळवायच्या आईच्या मैत्रिणी लहान असताना, लहान असताना आईच्या मैत्रिणी खेळवायच्या. आम्ही याला घेऊन जाऊ, आम्ही याला घेऊन जाऊ. आई म्हणायची घेऊन जाऊ बघा तुमचा परवाडता काय म्हणून, लहान असताना. आणि त्या दिवशी नवरात्रामध्ये माझ्या माघारने मिसेसच्या मैत्रिणी घरी गेली होतो. त्या मिसेस सांगत होती काय ना काय, हे घेऊन या ते घेऊन या, मी आपलं जाऊन घेऊन यायचो. ती एक जाताना म्हणता तुझा नवरा किती छान आहे ग, पण माझी बायको बोलली नाही दोन दिवस घेऊन जाऊ म्हणून. अरे तुला तुला गोड बोलून हसवणार, तुझ्या टाकणार ना तो गोड बोलून नाही. पण खरोखर आहे, बुवान सांगितलं कोण नाही, पण बायको धर्मपत्नी मरेपर्यंत पुरुषाबरोबर असते, मरेपर्यंत. म्हणून प्रत्येकाने नवऱ्याचा सन्मान केला पाहिजे, कारण धर्मपत्नी सगळ्यांना सांगतो हात जोड विनंती, बायकोची धर्मपत्नी इज्जत करा, कारण आपण घरी आल्याशिवाय ती जेवत नाही. आपण आपल्या दुःखात आपल्या बरोबर असते, आपल्या सुखात आपल्या बरोबर असते, कारण तिला धर्मपत्नी म्हणतात. अहो तुम्हाला विश्वास नसेल ना, विश्वास नसेल एक एक वेळ ते आपली मुलं आपली मुलं आपली मुलं शेजारीकडे ठेवीत, काय अर्जंट काम असला तर आपली बायको पोरांका शेजारीकडे ठेवीत, ती सांगत ऐकलं गो बायो मी बाहेर चाललो होते, माझ्या पोरावरती लक्ष ठेव अशी सांगत. पण नवऱ्याक मात्र शेजारीकडे ठेवणार नाही. एवढं प्रेम असतं आपल्या बायकोचं. काय शेजारीकडे ठेवी, तिका जाताना सांगा गो ते एकटे घरी तर लक्ष ठेव, एवढा सांगून जायची. पण सध्या बुवा जास्त काय बोलत नाही, राजकारणाचं वाता हे चालू आहे, म्हणजे आचारसंहिता आहे. आज सकाळी आम्ही एका ह्याला गेलो होतो बुवा, म्हणजे प्रचार बघा कुठे करतात पक्षांचा. आज सकाळी एक स्मशानभूमीत आम्ही गेलो होतो, त्या स्मशानभूमीच्या बाहेर बोर्ड लावलेला होता, चोवीसला इथे आमचेच साहेब येणार. स्मशानभूमी का असं विश्वास नाही लिहिलं. हा ये ह्या चालू ठेव, संकेत चालू ठेव, बाकी नाव हा या बाजूला. कैलासवासी चंद्रकांत पवार व कैलासवासी शिवराम पवार यांच्या स्मरणार्थ मारुती पवार यांच्याकडून एकशे रुपये पारितोषिक धन्यवाद. संजय पवार यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करा, होणार नाही. तुम्ही अपेक्षेच्या बाहेरच बोलला. त्याच्या तोंडावर नेहमी अमावस्याच असतात, अजिबात तो हसणार नाही.
पौर्णिमा चालू हा.
हम्म, फक्त तो हात वर करत राहणार. आम्ही मेला बँकेत घालून घालून नाही, एका पाणी दिलेला यांच्यावर तर पाणी उडाला की आमचा पितळ उघडा पडला. पण काय भाऊ, आता लग्नाची धामधूम चालू आहे. आता परवा आमच्या गावामध्ये एका लग्न लावून मुंबईतून पोरगी आणलं, मुंबईची सून, गावचा तिला काय एक माहिती नाही, काय गावचं अजिबात काय माहिती नाही. तर इल्याबरोबर सासू म्हणता, सुनबाई हटव म्हणता, घराच्या समोर वाढवा, त्या वाड्यात जा, गोट्यात जा, आणि म्हणता म्हशीक म्हणता वैरण घालून ये. आता मुंबईची पोरगी होती का काय माहिती असणार, जीन्स पॅन्ट वाली सून ती. ती गेली, सासू येतो आज्ञा पाळू का विना गेली, गोट्याच्या दारात उभी राहिली नाही. रातभर ना मशीन चलवून चलवून म्हणजे रवतून रवतून रातभर ह्यो केस काढला तो डर डर गोटा. त्यात चारो घालून गेल्याबरोबर ही गे-, ती सून गेली, गोट्याच्या दारात गेली, पुन्हा पाठी येली. म्हणता सुनबाई चारा घातलास? म्हणतो नाही सासूबाई. का? ती म्हणता अजून कॉलगेट करता. कैलासवासी प्रभाकर चेंदूरकर यांच्या स्मरणार्थ वल्लभी योगेश चंदूरकर आणि प्राची हा प्रीतीच्या झुळझुळ पाणी म्युझिक वाजवा. एकशे रुपये पारितोषिकाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे सौ विशाखा कदम यांच्याकडून एकशे रुपये पारितोषिकाला धन्यवाद, धन्यवाद. अच्छा, हा दोन्ही बुवांचे चेहरे दिसत नाही. संकेत तो हॅलोजन जरा इकडे फिरव. नामदेव पाटील यांच्या स्मरणार्थ सुरेश पाटील, दोन्ही बुवांना शंभर शंभर धन्यवाद. या ठिकाणी चेहरा दिसत नाही बुवा, हे घ्यावा. आणि बुवा हा हा फिरवा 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 जरा जरा फिरवा. हा हा एकच आहे तिकडे, ठीक आहे, राहू द्या मग चला. जरा पुढे पुढे यावा, चेहरा दिसत, जरा पुढे पुढे यावा, यावा जरा पुढे यावा, पुढे यावा. तरी आम्ही गोरे आहो, काय काय बुवा नुसतं डांबरापेक्षा काळे, बॅटरी शोधून आणून लागतात.
हॅलो बुवा, कैमरामैन जल्दी फोकस करो. हे राम जगन्नाथ प्रेमानंद में क्या हुआ, नल में पानी या पवार बुवा बच्चा भूल गया. या ठिकाणी रूपाचा भंग येतोय. बुवा काय फरमाईश आली, हस्य ठेवतो चेहऱ्या चेहऱ्यावर काही असू दे हसत राहायचा. चामटाकून काढेन. हस हस म्हणताय ना, हस हस हस. I love you. हा, I love you. हा धन्यवाद. या ठिकाणी अविनाश राणे, अवनीश अवनीश सॉरी अवनीश राणे यांच्याकडून भुत्या तो नाही का पोरगो दिसत हा. मगाशी गाडी लावलंय आणि ह्या असा डोरवरती बसलेलो होते गाडी, त्यांनी इस्कारलेला होता असा असा बघितला आणि फक्त थंय त्यांना बघितला आणि गाडी येत ना उतारा तो बॉम्बाटलो, आये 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 आये. मी म्हणता काय झाला काय झाला, म्हणता इकडे ये इकडे ये, म्हणता कशा हो, म्हणता भूत्या भूत्या रे कोण तो म्हणता देवगड तो पेडणेकर बुवा, म्हणता पाया पड पाया पड. तो पाया पडू गेले, मी दोन पावलं पाठी झाले. तो म्हणता पेडणेकर बुवा असा काय हो, तर म्हटलं बाळा माझ्या आशीर्वादाने तुझा म्हटलं भला होणारच नाही. मग तो का, अरे म्हटलं मुळात माझाच झाला नाही, तुझं होण्याचा संबंधच म्हटला नाही. कारण बुवा लोकांच्या आशीर्वादाने असा जर भला होता ना तर आमकाच हिंदुस्थान पाकिस्तानच्या सीमेवर नेऊन ठेवला ह्या दोन बुवांका. आणि पाकिस्तान होते हात वर करा, भस्म झालो होतो पाकिस्तान तो. असा काय ना, हे बाप महाराज होते, हे बाबा त्यांच्या पाया त्यांच्या आम्ही चरणावरती लागतात. बुवा आशीर्वाद देणार आहे तेवढा लागतो आणि घेणार तेवढा खमतीर लागतो. काय बदलत चाललेलं आहे गप्प बसा, आजी सांगता. ही अशी रत्न हवी घरामध्ये. हो आमच्या आता बाजूला त्या दिवशी एक आजी आजारी पडली म्हणून तिची मुलगी नातवंड मुंबईतून बघायला आली. बघायला आली, हॉस्पिटलला गेली तर तिच्या नाकात तोटी, घशात तोटी, हातात वायरी सलाईनचो, वायरीच वायरी वायरीच वायरी. त्या नातवा काय समजाईना. नातू एकदम ऐतिहासिक मूडमध्ये येलो आणि म्हणता आई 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 आजीला काय म्हणता चार्जिंगला लावली आहे का? काय म्हणजे काय या मोबाईलच्या दुनियेमध्ये आता एक पबजी गेम इलेलो, लय खतरनाक गेम तो. आता इकडे खेळतात का माहिती नाही. त्या दिवशी गणपती आमच्या पबजी गेम जे पोरगो इलेलो मुंबईतून, घरात आऊस बापूस गाळे घालायचो म्हणून हगंदारी मुक्त गाव सार्वजनिक संडासमध्ये जाऊन पबजी खेळायचो.
थंय त्याका कोण रोखणारा नाही. बरं तो गेम कसो बोलून खेळवतो, मार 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 इलो इलो येता येता येता. ह्यो संडासात चिंपाट भरला आणि संडासात गेलो, भुतून कडी लावला आणि गेम खेळूक लागलो. मार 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 येता येता येता. तो सर बाजू संडास मध्ये दुसरं काका गेलो, त्याने चिंपाट ठेवला आणि आतून कडी लावणार. तो सर ह्यो म्हणतो तो बैलो तो बैलो इलो बसता बसता मार ठोक ठोक ठोक, तो चिंपाट घेऊन घरी पळालो. रूपाचा भंग येतोय. आ रूप सावळे कोणाचं? त्या भगवंत मायबाप पांडुरंगाचं. रूप सावळे रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर. ओ रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर. कानी कुंडले मकराकार मकराकार, कानी कुंडले मकराकार मकराकार. पेटीचा आवाज कर थोडा. ओ रूप सावळे पाय जोडोनी विटेवरी, पाय जोडोनी विटेवरी, कर ठेवोनी कटेवरी, कर ठेवोनी कटेवरी. पाया जोडून विटेवरी, कर ठेवून कटेवरी, पाया जोडून विटेवरी, कर ठेवून कटेवरी. रूप गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा.
I I I गळावय जयंती I I नाग आ गळाव जयंती गळा वजयंती माळा गळा व पुढे नाचती गोपाळा पुढे नाचती गोपाळा हरिबोल. गळा जयंती माळा पुढे नाचती गोपाळा गळा जयंती माळा पुढे नाचती गोपाळा. गरुड षण्मुख उभा गरुड षण्मुख उभा गरुड षण्मुख उभा गरुड षण्मुख उभा. जनी माने धन्य शोभा जनी माने धन्य शोभा. गरुड षण्मुख उभा जाणे म्हणे धन्य शोभा गरुड षण्मुख उभा जाणे म्हणे धन्य शोभा रूपा. सुंदर सुंदर सुंदर. Hello hello.